नमस्कार, माझं नाव Soha Thakur आहे. मी 13 वर्षाची आहे आणि मी लंडनला राहते. मी आज तुमच्यासाठी एक कुसुमाग्रजांनी लिहिलेली कविता सादर करणार आहे. आवडतो मज अफाट सागर. आवडतो मज अफाट सागर, अथांग पाणी निळे, निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे. फेस फुलांचे सफेद शिंपीत वाटेवरती सडे, हजार लाटा नाचत येती गात किनाऱ्याकडे. मऊ मऊ रेतीत कधी मी खेळ खेळतो किती, दंगल दर्यावर करणाऱ्या वाऱ्याच्या संगती. तुफान जेव्हा भांडत येतो, सागरही गरजतो, त्यावेळी मी चतुरपणाने दूर जरा राहतो. संथ सावळी दिसती जेव्हा क्षितिजावर गलबते, देश दूरचे बघावयाला जावेसे वाटते. क्षितिजावर मी कधी पाहतो मावळणारा रवी, ढगाढगाला फुटते तेव्हा सोनेरी पालवी. प्रकाशदाता जातो जेव्हा जळाखालच्या घरी, नकळत माझे हात जुळोनी येती छातीवरी. दर्यावरची रंगीत मखमल उचलून घेते कुणी, कृष्ण सावल्या भुरभुर पडती गगनाच्या अंगणी. दूर टेकडीवरी पेटती निळे तांबडे दिवे, सांगतात ते मजला आता घरी जायला हवे. सांगतात ते मजला आता घरी जायला हवे. धन्यवाद.